नमस्कार, आपण पाहत आहे ग्रामीण कट्टा आलमे. नवरात्र उत्सवानिमित्त आलमे गावामध्ये विविध असे कार्यक्रम राबवण्यात आले. त्यामध्ये ओम क्रांती नव नवरात्र मंडळ आलमे आयोजित कुपनाचा कार्यक्रम ठेवला होता. त्या कुपनामध्ये भव्य अशा वस्तू ठेवल्या होत्या. त्या वस्तू मार्फत म्हणजे पहिली होती स्कूटी एक इलेक्ट्रिक स्कूटी, दुसरी होतं फ्रीज, तिसरं एल ई डी टी V होता, चौथं स्पोर्ट बाईक होती आणि पाचवा ओन पाच होती. त्यानंतर इस्त्री मशीन दहा होती आणि बॅटरी कमांडो दहा होती, पाण्याची जार दहा होती, दुधाची किटी दहा लिटरची वीस होती आणि टिफिन डबी वीस होती. आणि खास महिलांसाठी आकर्षक असं पैठणीची दहा साड्याचं नियोजन केलं होतं. खुर्च्या दहा होत्या, हिटा दहा होती आणि भिंतीवरील घड्याळ वीस होती. अशा या माध्यमातून आपले जिल्हा परिषद प- माजी सदस्य पंडित शेठ मेमाणे आणि शितेडे शितेवाडे गावचे सरपंच विकास विकास शेठ राऊत यांनी उपस्थिती दाखवली आणि त्यामध्ये त्यांनी त्या बक्षिसामध्ये त्यांच्या हस्ते विस्तर वितरण केलं. आणि अशा पद्धतीने ग्रामस्थ, पाहुणे मंडळी या सर्वांनी आनंद घेतला. त्या आनंदामध्ये जेवणाचा पण कार्यक्रम ठेवला होता. त्या जेवणाचा कार्यक्रम ठेवून सगळ्यांना अशी भरघोस असे बक्षीस मनाप्रमाणे भेटले आणि एकदम स्कूटी भेटली अशी की एकदम गरीब घराण्यामध्ये स्कूटी गेली. त्या दिवशी ठाकरे समाजाचा पोरगा होता लहान, त्यांच्या घरी गाडी नव्हती. मग अशा आनंददायी क्षणामध्ये त्या घरात गाडी गेल्यामुळे सगळ्यांना आनंद झाला आणि कार्यक्रमाची सांगता झाली. आपण पाहताय ग्रामीण कट्टा, संस्थापक भरत मोरे, कॅमेरामॅन निलेश कुमकर. धन्यवाद.
इथं काही गडबड होणार नाही. बाळासाहेब तुम्ही शांत बसा जरा, जेवून या तुम्ही. वा शंकर भाऊ ताबडतोब यायचं इकडे चला. पाण्याचं तिथं कोणी बघा, तुम्ही या ताबडतोब इकडं. आणि गोरखदादा फोडचे चला. मरकुरी इकडे फिरवा नाही रोशन, ही मरकुरी इकडे फिरवली. तुम्हाला म्हणलं तो नारळाचा एक काढा तोरण. उर्मिला वहिनी या इकडे चला. गोरखदाच्या सौभाग्यवती उर्मिला वहिनी गोरक्षनाथ फोडचे त्यांनी इथं यायचे. थांबा जरा दोन मिनिटं, राहू द्या, टाका ते ठेवा. चला उर्मिला वहिनी यांनी यायचं. आणि एक इथं एक नंबरचं बक्षीस या ठिकाणी पेटीमध्ये बंद झालेलं आहे. सर्वांनी त्या बरणीकडे बघत राहायचंय सगळं वस्तूवर. ती गाडीची बरणी आहे ती.
हलवा हलवा. चला, उर्मिला ताई गोरक्षनाथ फोडशे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी बक्षिसाचं चिठ्ठी निघत आहे. खालीवर करा चांगलं. फोटो काढा फोटो. पुढचं तिसरं नाव सांगा. वंदनाताई हुलवळे. चला मुंबईकर वर या इकडं. अच्युत भाऊ, अमोलदादा या इकडं, वरती यायचे सर्वांनी. मुंबईवरून आले जे सभासद आहेत त्या सर्वांनी इकडे यायचे. अतिशय जिजाबाई तुकाराम आप्पा नायकुडी, चला इकडे यायचंय आपण. जिजाबाईने दिसते ना चष्म्यातून, ये ना इकडं. मग दोन नंबरची बरणी पॅक झालेली आहे. वंदनाताई हुळवळे तीन नंबर. चला पटापट नाव ज्यांची घेईन त्यांनी पटापट या. श्रीमती जिजाबाई तुकाराम नायकुडी, भोमेश्वर भाजन मंडळाचे संस्थापक यांच्या सौभाग्यवती जिजाबाई, ठीक आहे, आले ना जिजाबाई. किसन रामचंद्र फोडसे यांच्या वतीनं कोणी आहे का प्रतिनिधी? चला. चंद्रकांत शेठ उळवळे यांच्या वतीनं चला. संतोष शेठ उळवळे या. संतोष शेठ उळवळे येत असेल तरी या. चला, आहेत का संतोष शेठ उळवळे इथं उपलब्ध? तीन नंबरची बरणी पॅक झालेली आहे. चला जिजाबाई नायकुडी पुढे या इकडं. द्वारकानाथ फुटले यांच्या वतीनं कोणी प्रतिनिधी असलं तर यायचंय. विश्वास नाना शिंदे यांच्या वतीनं कोण आहे का? चला मिन्नत पाटील या. विश्वास शेठ शिंदे यांच्या, आपलं अमोल शेठ या. अमोल गोपाळे, अरे चपला खाली. शिंदे, विठ्ठल शिंदे बसून घ्या इथं पुढे येऊन. काढली का? जी काढायची काढा. हलवून काढ. पुढे उभे राहा, सावकाश उभे राहा. राय उभी. अरे नको घाबरू, मी आहे. राय काढ, माझ्या नावाची काढ. बरोबर माहीत काढते काय मी. हा हुशार. चार नंबर हा बरणीत पॅक झालेला आहे. पाच नंबरला काय बक्षीस आहे?
हा, पाच नंबरला पाच बक्षीस आहेत, पाच कुपन काढायचे. चला कोण कोण घ्यायचे? शांताराम मल्हारी फोडसे. चला महाराज या. पाच नंबरला बक्षीस आहे शांताराम मल्हारी फोडसे, अक्षय आनंद शिंदे, आनंद अच्युत प्रभाकर शिंदे, अनिल दादाबा उलवळे आणि सचिन भगवान शिंदे. चला भगवान शेठ चला, पाच जण चला. भगवान शेठ या, भगवान शेठ शिंदे या, अनिल दादाबा उलवळे दाते आहेत म्हणून त्यांच्या हाताने बर का हे बक्षीस दाते आहेत. अजून कोण राहिलं? अजून कोण राहिलं बोला. पाच जण कोण घेतले अजून? अनिल शेठ उलवळे, हा सुरेश येंदे. चला सुरेश शेठ येंदे, रत्नाबाई सुखदेव येंदे यांनी यायचे. रतन मावशी सुखदेव येंदे चला यायचे आहेत का आपण इथं? रतनबाई सुखदेव येंदे, बाबुराव कोंडाई शिंदे यांच्या वतीने यायचे कोणीतरी. चला पंडित मेमाने साहेब आणि प्रियंकाताई यांनी हे बक्षीस लकी ड्रॉची काढायचे. चला प्रियंकाताई चला, एक एक बक्षीस महिला चला प्रियंकाताई चला. मी काय आहे कोण नाही का एक एक काढा. हा बा बोलू ना. कोण जे आहेत पाच
संतोष शिवाजी काळे.
घ्या, ओन घ्या, एक लिहून घ्या त्याच्यावर. प्रियंकाताई घ्या, घ्या.
नम्रताताई डोंगरे.
बारले सर या.
सौ शिल्पा सुखदेव मोघे मोदे आलमे.
घ्या.
रिया योगेश अंबवणे, जुन्नर.
पावती नंबर बावीसशे एक. चला
हरीश शेठ माळवे, दिंगोर.
चला पाच चिठ्ठ्या झालेल्या आहेत. ही बरणी आता बाजूला. बक्षीस क्रमांक चार. ते कोण कोणतं बक्षीस आहे ते? ते कोणतं बक्षीस आहे? सायकल आहे ही, समोर आहे ती. हे बघा इथे एकच चिठ्ठी आहे, करतो खाली. यांचं जे दाते आहेत बरोबर आहे ना, गोरक्षनाथ किसन फोडशे यांच्यातर्फे बक्षीस आलेले आहे.
आली रे आली सायकल आली. रुद्रदत्ता शिंदे आलमे.
पावती नंबर चौदाशे सत्तावीस रुद्रदत्ता शिंदे कोण? आता बक्षीस नंबर तीन टीव्ही.
टीव्ही कोणाला पाहिजे? टीव्ही टीव्ही. अरे आला रे आला, एलसीडी आला. कोण घेऊन गेला? संतोष शिवाजी काळे आलमे.
आता दोन नंबर फ्रीज आहे.
अरे थंडा थंडा कूल कूल फ्रीज. अरे कोण घेऊन गेला? निखिल रामदास घोलप खामगाव. अर
विकास भाऊ राऊत आता हे एक नंबरचं बक्षीस काढणार आहेत. विकास भाऊ राऊत, जुन्नर तालुका युवा सेना प्रमुख. आता हे स्कूटीचं बक्षीस आहे. सर्वांच्या धडकन वाढलेले आहेत, त्याच्यामुळं आता काढायचं का?
चिठ्ठी काढतोय पण ज्याने मला गाडी घेऊन फिरवायचं.
मंडळींनो, आलमे गावची आली एक बारी. अरे बारीचे मालक आहे मयूर शंकर घोगरे आलमे. चला.